देशाच्या संरक्षणात सैनिकांचे योगदान महत्त्वपूर्ण, जिल्हाधिकारी विनय गौडा. सीमेवरील सैनिक हे स्वतःच्या कुटुंबापासून दूर राहून प्रतिकूल परिस्थितीत देशाची सुरक्षा करण्याची महत्त्वाची जबाबदारी पार पडत असतात. सीमेचे रक्षण करणाऱ्या सैनिकांमुळेच आपण सुरक्षित असून देशाच्या संरक्षणात सैनिकांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी केले. नियोजन भवन सभागृह येथे सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनाच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी दगडू कुंभार, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी शुभम दांडेकर, माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष हरीश गाडे तसेच विविध कार्यालय प्रमुखांची उपस्थिती होती. जिल्हाधिकारी गौडा म्हणाले, तिन्ही सशस्त्र दलाचे बलिदान व योगदान देशासाठी अमूल्य आहे. जिल्ह्याने मागील वर्षी निधी संकलनात अठ्ठ्याण्णव पूर्णांक शहाण्णव टक्के उद्दिष्ट पूर्ण केले आहे. सैनिकांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी उभारल्या जाणाऱ्या ध्वजदिन निधी संकलनात सर्व विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचे वेतन देऊन योगदान द्यावे, जेणेकरून शंभर टक्के उद्दिष्ट साध्य करता येईल. निधी संकलनात सर्वांनी सढळ हाताने मदत करावी, असे आवाहन देखील जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी केले.